तिने स्टाईल पलायन करत त्याला तुम्ही पकडले, काय प्रकार होता?
काल दिनांक बारा रोजी आमच्याकडे बालविवाह झाल्या बालविवाह होत असल्याची तक्रार आली होती. तर सदर तक्रारीला तात्काळ आम्ही रिस्पॉन्स दिला आणि आम्ही आमची टीम तिथे पाठवली महिला अधिकाऱ्यांसह. तर सदर सर्व पीडित बालिकेसह न नवरदेव आणि त्याचे नातेवाईक प पलायन करण्याच्या तयारीत होते आणि सदर स्विफ्टचा नंबर आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही सदर स्विफ्टला मध्यरस्त्यात गाठून थांबवलं आणि पुढील कारवाईकरता पोलीस स्टेशनला आणलं. आणि याच्यामध्ये एक चौ तेरा ते चौदा वर्षीय बालवयीन पीडितेचा बालविवाह लावून देण्याचा प्रकार सुरू होता. त्या अनुषंगाने मग जिल्हा बाल संरक्षक अधिकारी अन्सारी यांच्या तक्रारीवरून आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून याच्यामध्ये नवरदेव, नवरदेवाचे नातेवाईक, त्याच्यानंतर सदर याच्यामध्ये लग्न लावून देणारे हे काझी आणि इतर यांना तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये एकूण वीस ते बावीस आरोपी आहेत. अशा प्रकारचे बालविवाह जर बीड जिल्हा किंवा पोल शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत जर होत असतील तर निसंकोचपणे तुम्ही आमच्याकडे तक्रार द्या. माननीय पोलीस अधीक्षक साहेब याबद्दल अधिक सेन्सिटिव्ह असल्यामुळे आम्ही तात्काळ सदर बालविवाह रोखून योग्य ती कायदेशीर कारवाई करू. सदर याच्यामध्ये बालविवाह संरक्षण कायदा नऊ, दहा, अकरा या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून महत्त्वाचे यामधील आरोपी यांना यामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहे व सदर गुन्ह्यामध्ये वापरलेले स्विफ्ट वाहनसुद्धा जप्त आहे.
सर, वा आरोपीने याच्यामध्ये वेगळी शक्कल लढवलेली होती, कारण की त्याने स्वतःचा फोटो न काढता दुसऱ्याला उभा केलं होतं. ते नेमकं काय मॅटर आहे?
नाही, सदर याच्यामध्ये या यामधील मुख्य आरोपिताचा यापूर्वी विवाह झालेला होता आणि त्याचा कोर्टामध्ये केस चालू होतं, त्याविरुद्ध स्टँडिंग वॉरंटसुद्धा होतं. तिथं पोलीस आहे कळाल्यामुळं त्यांना पलायन केलं व दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रकार केला, परंतु पोलिसांनी तात्काळ जाऊन सदर गैरप्रकाराबद्दल माहिती मिळाल्यामुळे त्याला तात्काळ आला आळा घालून जो डमी व्यक्ती उभा केला होता तो आणि मूळ नवरदेव या सर्वांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई या प्रकरणात केलेली आहे.